हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आज जरा पावसाने विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे या तुम्हाला मी आमच्या इथल्या परिसरातली हिरवळ दाखवते. हां, पण आमच्या इथे हिरवळ तर खूप छान आहे, पण त्या हिरवळीबरोबर सरपटणारे प्राणीही खूप येतात. 3 वेळा तर आमच्या दारातच साप निघलेला आहे. हे पहा, हे आमचं सीताफळाचं झाड आहे, त्याला सीताफळंही खूप छान लागलेली आहेत. हे पपईचं झाड आहे, त्याला खूप छान फुलं लागलेली आहेत. नारळाच्या झाडाला पहा किती छान नारळ आलेली आहेत. हे खजूरचं झाड आहे. आमच्या समोर काकू राहतात, त्यांनी त्यांच्या दारामध्ये छानशी अशी बाग केलेली आहे. मोगऱ्याचं झाड होतं खूप छान असं वाढलेलं, खूप मोठं झाड आहे ते. जास्वंदीचं झाड पहा पावसामध्ये किती छान दिसत आहे. तुळशीचं झाडही त्यांनी किती छान केलेलं आहे आणि पूजा देखील केलेली आहे. ही छोटीशी त्यांची अशी बाग आहे, खूप छान. आणि बाजूलाच त्यांनी आळूची पानं लावलेली आहेत, खूप चविष्ट अशी पानं आहेत. आमच्या बाजूला पेरूची झाडं आहेत, किती छान छोटे छोटे पेरू लागलेले आहेत पहा. आणखी जरा पुढं गेले की आमच्या इथे आवळ्याचं खूप मोठं झाड आहे, किती छान हिरवेगार असे आवळे लागलेले आहेत पहा. बोराची झाडे आजकाल कुठेच पाहायला भेटत नाही. हे पहा, आमच्या इथं बोराचं झाड देखील आहे, त्याला छान बोरे अशीही लागलेली आहेत. शेवग्याचं झाड, शेवग्याच्या शेंगांचं झाड आहे हे. कढीपत्त्याचं झाड, चाफ्याच्या फुलांचं झाड आहे हे. आणखी पहा पुढे, हे मनी प्लांट आहे, हे पूर्ण जमिनीवर आलेलं आहे आणि खूप छान असं जमिनीवर खूप मोठं असं ते झाड पसरलेलं आहे. पुढे येत होते तर छान असे पक्षी खेळत होते, पहा किती छान आहे. हा व्हिडिओ काढताना मला बॅकग्राऊंड म्युझिकची गरजसुद्धा पडलेली नाही, कारण खूप छान असा पक्ष्यांचा आवाज येतोय ह्या व्हिडिओमध्ये. हे खूप जुनं मंदिर आहे आमच्या इथलं, हे जुन्या लोकांनी बनवलं होतं, आता कोणत्या मंदिराकडे लक्षही देत नाही. माझ्या मैत्रिणीकडे आले सकाळी सकाळी, खूप छान असा प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलेला होता त्या दारामध्ये. हे प्राजक्ताचं झाड आहे. प्राजक्ताचं झाड की परिजक्ताचं झाड हे मला माहीत नाही, पण आम्ही लहानपणी आमच्या प्राजक्ताचं झाड बोलायचो. तिनेही दारामध्ये छोटीशी अशी बाग केलेली आहे पहा, खूप छान अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे तिने लावलेली आहेत. हे वेगळं मनी प्लांटचं झाड आहे, ह्याची पाने खूप मोठी आहेत. खूप छान असं आमच्या इथल्या पावसाळ्यामध्ये वातावरण असतं, खूप छान हिरवळ असते. लाजळाचं झाड पहा किती छान आहे.